नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे रिठ्ठा येथील घर जळालेल्या पीडितांना प्रशांत राठोड यांच्याकडून अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूची मदत केल्याची. पाहूया सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील रिठ्ठा येथील यमुनाबाई गोविंदराव चव्हाण यांच्या घराला अचानक आग लागल्याने संसार उपयोगी साहित्यासह सर्व काही जळून खाक झाले. यमुनाबाई गोविंदराव चव्हाण यांचा संसार उघड्यावर आल्याने या पीडित कुटुंबाला पालाईगुडा येथील रहिवासी असलेले प्रशांत पुरसिंग राठोड यांच्याकडून अन्नधान्याची मदत करण्यात आली आहे. रिठ्ठा तांडा येथील श्रीमती यमुनाबाई गोविंदराव चव्हाण यांच्या घराला चौदा मार्च रोजी होळी सणाच्या दिवशीच सकाळी अचानक आग लागली होती. या आगीत त्यांच्या घरातील अन्नधान्य, संसार उपयोगी साहित्य, टेंटचे सामान यांच्यासह अन्य साहित्य जळून खाक झाले. या आगीत त्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या गंभीर घटनेची माहिती पालाईगुडा येथील रहिवासी व मुंबई येथील मंत्रालयात कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत असलेले प्रशांत पुरसिंग राठोड यांच्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने या पीडित कुटुंबाची भेट घेऊन त्यांना दिलासा देत अन्नधान्य व जीवन आवश्यक वस्तू याची मदत करण्यात आली आहे. प्रशांत राठोड यांच्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने किनवट माहूर तालुक्यातील गरजू, गरीब, आपदग्रस्त, दुःखी, अनाथ, दीनदुबळ्या पीडित कुटुंबाला नेहमी गेल्या तीस वर्षापासून सातत्याने मदत केली जाते. त्यामुळे त्यांच्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या बाबतीत किनवट माहूर तालुक्यामध्ये चांगलेच कौतुक होत आहे. सेवा संकल्प प्रतिष्ठान ही गोरगरिबांची आणि जिव्हाळ्याची वाहिनी बनली आहे. सदरील जळालेल्या घराचा पंचनामा महसूल विभागाच्या तलाठी व मंडळ अधिकारी यांच्याकडून करण्यात आला आहे. यावेळी गावचे सरपंच संदीप पानपत्ते, तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष प्रकाश शेरू राठोड, पत्रकार ईश्वर जाधव, प्रफुल्ल चव्हाण, अविनाश चव्हाण, अविनाश बळीराम, प्रकाश गनू, सागर चव्हाण यांच्यासह सेवा संकल्प प्रतिष्ठानचे सदस्य उपस्थित होते. Bureau report, Gknews, Kinwat, Nanded. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.